नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या ठिकाणी आहोत आणि आता तुम्ही पाहू शकताय की हे तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे जुने कर्मचारी आहेत. आज त्यांनी या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती. नेमकं त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली, काय विषय होते, काय मुद्दे होते ते आपण थेट तुम्हाला दाखवणार आहोत. पाहत राहा जनसंवाद समाचार. आज या ठिकाणी तुम्ही बैठक घेण्यात आली होती, काय मागण्या होत्या, काय विषय होता, काय सांगाल?
आम्ही उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आला होतो. तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे कामगार आहेत आम्ही आणि आमचे प्रत्येक कामगाराचे चार लाख, पाच लाख, सहा लाख रुपये प्रत्येक कामगाराचे येणे बाकी आहे. त्याच्यात सदोतीस महिन्याचा पगार आहे आणि रिटायर झालेल्या लोकांची ग्रॅच्युटी आहे, बोनस आहे, ओव्हरटाईम आहे, रिटेन्शन आहे, पंधरा टक्के वाढीव पगार आणि अठरा टक्के वाढीव ह्यांचा फरक आहे. असे टोटल कामगाराचे येणे बाकी का कारखान्याकडून चाळीस ते पन्नास कोटी आहेत. त्यापैकी त्यानं भैरवनाथला भाडेतत्वावर दिल्यानंतर तेरणा कारखाना त्याने अकरा कोटी पस दहा कोटी पस्तीस लाख रुपये तिथं भरलेले आहेत आणि आजपर्यंत ती कामगाराला मिळालेले नाहीत. आणि आता सध्या आम्ही आमचे पैसे मागण्यासाठी इथं आला होता तर बँकेचे चेअरमन साहेब बापूराव पाटील साहेब यांनी असं आश्वासन दिलं की अवसायकची नेमणूक पाच तारखेला होणार आहे आणि ती घेतल्यानंतर दुसरी कामगारबरोबर आपण मिटिंग ठेवणार आहेत. कामगारांचं मत असं आहे की कारखाना बंद करायचं, पहिले जसं बंद केलं होता, का तर आमच्या पोटापाण्यालाच नाही, आमच्या लेकराबाळा उपाशी मरायला लागलेत, तर कारखाना चालू करून भाडेतत्वावर देऊन उपयोग काय? त्याचा फायदा भैरवनाथ कारखाना आणि डी सी सी बँकेलाच आहे, कामगाराला नाही, सभासदाला नाही. तर त्यासाठी आमचं बी मत आहे कारखाना चालू द्यावा. तर ही पैसे बँकेने आणि भैरवनाथने दोघांनी बसून मिटून कसं कामगाराचे पैसे देता येईल ती पैसे देण्याची त्यानं स्वतः कोशिश करावी आणि कामगाराला पैसे द्यावे. आणि जे रिटायर झालेले नाहीत, अठ्ठावन्न वर्षाच्या आतील कामगार आहेत, त्या लोकांना त्यांनी कामावर घेणे. भैरवनाथ कारखाना जी चालू करायला घेतलं आहे त्यानं बाहेरचे लोक आणून त्यांना जास्त पगार द्यायला लागलेत आणि आपले जुन्या कामगाराला नऊ हजार, दहा हजार, बारा हजार हे ह्या पगारावर काम करा म्हणून सांगतात. तर त्या त्यासाठी बरेचसे कामगार दुसऱ्या कारखान्यावर गेलेले आहेत, थोडे राहिलेले आहेत, तर त्या लोकांना कामावर घ्यावे आणि पगार द्यावी असं आमचं मत आहे.
तेरणा
साहेबांची तुमची चर्चा झालेली आहे?
हो, झालेली आहे डी सी बँकेत.
काय मुद्दे मांडले?
तर पहिली पार्श्वभूमी सांगतो, मराठवाड्यातल्या पहिल्या तेरणा साखर कारखान्यातील कामगारांचं जे देय रकमा आहेत ते पन्नास कोटीच्या दरम्यान असतील. त्यातल्या तीस पस्तीस कोटी तर अशा आहेत की ज्या त्यांना कायदेशीर देणं त्या त्या काळात भाग होतं. अकरा कोटी त्यांनी प्रॉव्हिडंट फंडाला भरलेत. विषय असा आहे की कारखाना चालू ह्या भूमिकेतून आम्ही सगळे राहिलेलो आहेत आणि त्यामुळं कारखाना चालू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं अवसायक पैसे मिळतात त्यांना अवसायकांना, त्याची वर्गवारी नीट होत नाही हा आमचा आक्षेप आहे. आणि ही वर्गवारी नीट नाही झाली तर आम्हाला पुढली पावलं उचलावी लागतील. पण चेअरमन साहेबांनी आत्ता बी डी सी बँकेचा शब्द दिला की पाच तारखेला आमचे नवीन व्यावसायिक म्हणजे एम डी येतील, व्यावसायिक त्यांची ऑर्डर आली की आपण वेळोवेळी बसत राहू आणि त्यातला मार्ग काढू. तर यामध्ये एकच आहे की कामगारांची सहनशीलता आज संपलेली आहे. त्यातल्या त्यामुळं आता इथून पुढं जर वेळच्या वेळी जर कुठले निर्णय झाले तर आक्रमक कामगार होतील, एवढं मी बोलतोय. आणि नंतर पाच तारखेनंतर आपण पुन्हा ज्या त्यावेळेला येईल त्या त्यावेळेला प्रसंगी आपण आपली भूमिका घेत राहू.
एकंदरीत तुम्ही आता पाहिले की आपल्यासोबत तेरणा शेतकरी सहकारी कारखान्याचे जुने कर्मचारी होते. अ, त्यांनी असा इशारा दिलेला आहे की यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर या भविष्यात अ, एक आक्रमक आंदोलन करण्याचं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जनसंवाद समाचार, के डी साळुंके, धाराशिव.
ठराविक दहा टक्के लोक इथं कामाला न कमी पगारीला म्हणजे न जा- जाणारी दहा टक्के लोक निघतात. जी इथं साईडवर आहे, कारखाना एरियात असते, तेर एरिया ही वाट वाड्यात हे असे ठिकाणचे लोक दहा हजार कुणाला नऊ हजार कुणाला पंधरा हजार अशा बेसिसवर घेतलेले आहेत. हा, हे इथपर्यंत आमचा बँकेत विषय झाला.
आता केशव सावंत साहेब म्हणले तुम्ही पगार जास्त मागता. आम्ही म्हणलं तुम्ही दोन दोन हजार कमी करा की मग एकदम पंधरा हजार कमी करी, दहा हजारावर कर, नऊ हजारावर.
कोणी वीस वर दिसते ना आपला, कोणी मागितलं तर दहा बारा म्हणते, असं म्हणते.
हा, आता तुम्ही म्हणलं बाहेरचे जे कामगार भरायला त्यांना फुल पगार द्यायला तुम्ही तीस हजार बत्तीस हजार फुकट जमिनी दिली कसं विकताव? मग म्हणले मार्ग काढा. म्हणजे एकच मार्ग आहे त्याला, राऊत आपले तानाजी सावंत साहेब पैसेवाले माणसं आहेत, त्यांचे पुतणे बी होते केशव सावंत.
हा हा डायरेक्ट.
हा, सहा कारखान्याचे मालक आहेत. तर आमच्या कामगाराची जी देय रक्कम पेशीटवर आहे ती सगळे तुम्ही पेमेंट करावा. पंचवीस वर्ष मग तुम्ही आणि बँकेनं खावा पैसे, आमचं काय घेणं देणं आम्ही अडविणार बी नाही. जर तुम्ही असं नाही करत तर आम्ही सरळ सरळ कारखाना मेन गेट बी बंद करणार, चेन गेट बंद करणार. मग ती म्हणले शंभर दीडशे कोटी रुपये आम्ही घातले केशव सावंत. म्हणजे तुमचा विषय आहे ती, तुम्ही किरायदार आहेत, आम्ही तिथं नोकऱ्या केलीत म्हणून आम्ही गेट बंद करतात. ती म्हणले की इथं बसा बँकेत. आम्ही म्हणलं बँकेवर बसणार नाही आम्ही, कर्मचारी आम्ही कारखान्याचे आहेत, कारखाना आम्ही बंद करणार. मग आता चेअरमन साहेब म्हणले बापूराव पाटील की एक दहा बारा दिवसानं बोलवित आहोत. मग नंतर आम्ही गेलो पण बोलविलंच नाही.
सव्वीस जानेवारी.
परत सव्वीस जानेवारीला आलो आम्ही, हा झेंडावंदनच्या टायमाला. तर म्हणले आता एक तारखेला मिटिंग आहे, त्या दिवशी काहीतरी आपण बसून भेटू. त्या
सगळं असं आवसाहेब मध्ये मी लिखी मागितलंय त्याला,
असं नाही कुठं आहे लिक्विड? कायदा दाखवा, कायदा दाखवा. संपलं म्हणजे
मी लिखी मागितलंय, मला लिखी दे म्हणलं तू.
हा सगळं संपलं म्हणजे काय
माझं फोनवर
कधी संपतं ती विक्री करून तुम्ही ते इतराची देणी दिल्यानंतर होतं.
असं थोडं संपत.
सभासदाचा आबादी हक्क नाही म्हणतोय, कर्मचाऱ्याचा हा आबादी हक्क नाही म्हणतोय. म्हणलं मला सगळंच लिखी दे.
कोण म्हणलं तसं?
आवसाहेब म्हणतोय.
हा बरं.
कोणचं कोणचे कोणचं
हा,
त्यांना का परवा काय केलं फक्त
त्याच्यामध्ये त्यानं पाणीपट्टीला वीस लाख रुपये म्हणून उचललेले, ही पाणीपट्टी भरलेली नाही, ही जी चौकशी करा.
इरिगेशन
हा माहिती त्यांच्यामध्ये जातं ते.
हा, मी बी मध्ये बोललोय त्यांना.
की बाबा एकूण पैसे किती जमा झाले, त्याचं विल्हेवाट कशी लागली, पैसा रावसाहेब नाही म्हणजे काय आमची जबाबदारी नाही असं म्हणता येत नाही.
हा हा,
म्हणलं आम्हाला आमच्या पद्धतीने जावं लागेल.
हे चार कामगार घेतले, त्यांचे पगारही नाही.
यांच्या पगारी नाही दोन महिने झाले.
आता कधीपासून तुम्ही नाही तिथं?
ते आता एक दोन तीन दिवस झाले बंद.
मग ते आलाय पाटील आलाय का तिथं?
आता
इकडे बोल.
पन्नास एक
हे सगळे पैसेवाले माणसं आहेत, तुम्हाला सांगतो.
म्हणून त्यानं मला ज्याला कोणते पैसे दिले का काम होय,
इकडे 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 इकडे.
त्यानंच मला सातच दिवसात मी करून देतो म्हणलं ते.
मीटिंग चालू.